amravati जिल्हा नियोजन समिती निधीतून amravatigramin पोलीस दलाला मिळालेल्या अनेक पोलीस वाहनांचा 9 मार्चला राज्याचे मंत्री तसेच amravatiचे पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. हिरवी झेंडी दाखवून सर्व पोलीस वाहनांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनेक लोकप्रतिनिधीसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न करण्यात आला.
समाजातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून गुन्हेगारांवर वचक ठेवण्याचे काम पोलीस विभाग सक्षमपणे अहोरात्र करीत असतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात या जबाबदाऱ्या पार पाडताना पोलीस विभागाला आवश्यक सर्व अत्याधुनिक सुविधा मिळणे आवश्यक आहे. यासाठी पोलीस विभागाच्या सक्षमीकरणासाठी शहर व ग्रामीण पोलीस विभागाच्या मागणीनुसार भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे आश्वासन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांनी amravatigramin police विभागात मिळण्यात आलेल्या वाहन हस्तांतरण कार्यक्रमात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जिल्हा नियोजन समितीकडून मंजूर अनुदानातून amravatigramin police अधीक्षक विभागाला 35 चारचाकी तसेच 15 मोटरसायकल वाहन खरेदी करण्यात आले. या वाहनांचा हस्तांतरण सोहळा पोलीस कवायत मैदान येथे 9 मार्चला करण्यात आला. या हस्तांतरण कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार ravirana, विभागीय आयुक्त drnidhipanday, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, amravati शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, amravatigramin police अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, जिल्हा नियोजक अधिकारी अभिजित म्हस्के आदी उपस्थित होते. पालकमंत्री व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून व वाहनांच्या ताफ्याला हिरवी झेंडी दाखवून वाहने विभागाला हस्तांतरित करण्यात आली. मंजूर निधीतून विभागाच्या सक्षमीकरणासाठी 35 चारचाकी वाहने खरेदी करण्यात आली आहेत. ही वाहने कायदा व सुव्यवस्था, VIP, VVIP, escorting, escort तसेच पोलीस स्टेशन येथील डायल 112 या कामकाजासाठी वापरण्यात येणार आहेत. तर 15 मोटारसायकल या पोलीस स्टेशन येथील दैनंदिन कामकाजासाठी वापरण्यात येणार आहेत. पोलीस बंदोबस्त तसेच दामिनी पथकाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी या वाहनांचा निश्चितच फायदा होईल, असे पालकमंत्री पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या भाषणातून पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्या सक्षम कार्याची आठवण करून दिली.
किती मोठे असतात. त्याच्या आधी मला एक असाच तरुण असाच सोशल मीडियातून त्याने मला लोकेट केलं आणि त्याच्या मुंदडा नावाचा जो आता maharashtraच्या गोसेवा संघाचा अध्यक्ष झाला आहे, ते शेखर मुंदडाला तो म्हणाला की त्याला इस आदमी को मिलना है. मग ते भुतडा म्हणून गृहस्थ माझ्याकडे आले, मग मला घरी चहा प्यायला घेऊन गेले. तर त्यांना वर्षाला पगार फार नाही आहे, 78 कोटी वर्षाला पगार आहे. ते हे जे अदर पुनावाला जे आहेत त्यांच्या मुलाबरोबर म्हणजे सायरस पुनावालाचा मुलगा अदर पुनावाला, अदर पुनावालाबरोबर पार्टनर आहे आणि दोघांची पार्टनरशिपमध्ये जी इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्याची फार इन्व्हेस्टमेंट नाही, 20,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. याचा पगार आहे वर्षाला 78 कोटी आणि याची इन्व्हेस्टमेंट आहे 20,000 कोटी.
त्याने मला घरी दिला आणि म्हणाला, अरे भाई हमारे लायक कुछ बताओ, हम देखते हैं की तो आप अकेले अकेले कर रहे हैं. म्हटलं हां, माझा एक प्रसिद्ध वाक्य आहे की आप तो मेरे ATM है, मैं कभी भी आपसे पैसा निकाल सकता हूँ. आणि मग एके दिवशी तो त्या ATMमधून पैसे काढण्याची वेळ आली. G20 हे जे संपूर्ण जगातला 70% भूभाग व्यापलेल्या देशांची जी युनियन आहे त्याचे गेल्या वर्षी माननीय मोदीजी अध्यक्ष होते आणि पुण्यामध्ये 3 G20 मिळाले, त्यातले एक शिक्षणावर मिळाली. आणि मग शिक्षणाशी संबंधित त्या त्या देशांचे सगळे मिनिस्टर, सगळे सेक्रेटरी पुण्यामध्ये आले होते, रेलचेल होती पुण्यामध्ये. तर त्याच्यामध्ये एक लहान मुलांसाठी आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी एक्झिबिशन होतं, पुणे युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये घेतलं होतं, कारण अपेक्षाच होती की हे लाख 1.5 लाख पोरं हे बघायला येणार आणि खरंच झालं, रांगाच्या रांगा लागायला लागल्या. मग मला अंदाज आल्यानंतर मी आयोजक जो आहे त्याला असं म्हटलं की आपण प्रत्येक मुलाला एक बिस्किटचा पुडा आणि एक पाण्याची बॉटल दिली. तो माझ्या बघत राहिला, म्हणाला 1.5 लाख मुलांना बिस्किटाचे पुडे आणि 1.5 लाख मुलांना पाण्याची बॉटल किती होतं माहिती आहे का म्हटलं. त्यासाठी तुला सांगितलं की जरा कागदावर काढून मला सांग. त्याने मला XYZ amount काढून सांगितले. आणि मग मला भुतडांचं ATM आठवलं. मग मी भुतडांना फोन केला, भुतड़ा जी आपने कहा था कि मेरे लायक कुछ होगा तो बताना, और मैंने आपको कहा था कि you are my ATM, मुझे लगेगा जब निकालूंगा, तो आज निकालना है. तो बोले निकालो जितना चाहिए निकालो. तो मतलब ऐसे ऐसे 1.5 लाख बच्चों को एक पार्ले जी का बिस्किट का पैक और 1.5 लाख पानी के बॉटल देणे पाठवलं त्यांनी. मग त्यासाठी असंही नाही म्हणाला की मैं एक जगह रखूंगा वहाँ से लेकर जाऊ, त्याच्या ट्रान्सपोर्टने आलं. मला असं वाटतं की ही आता समाजाची देण्याची साईज निर्माण झालेली आहे आणि ती साईज आमच्यासारखे राजकीय कार्यकर्ते ज्यावेळेला खूप कामं करतात त्यावेळेला खूप प्रभावित होते की अरे बा हे करतात एवढं तर आपण एवढं केलं पाहिजे. आणि त्यामुळे पुढच्या वर्षी नियोजनमधून तर चांगले पैसे आपण देऊ. प्रामुख्याने मला पोलिसांच्या घरांसाठी म्हणजे पोलिसांच्या वसाहती ज्या असतात आमच्या क्वार्टर्स अत्यंत भयानक स्थिती असतात. इथली काय मला माहीत नाही, पुढच्या प्रवासात मला जायचं आहे तिथे बघायला. तर त्याच्या रिपेअरिंगला समजा आमचे PWD पैसे नसतील तर आम्ही CSRमधून देऊ. आणि काय करू CSRमधून, तर एक कॉन्ट्रॅक्टरला लावू, त्याला सगळं मटेरियल इनकाइंड आणून देऊ आणि त्याला म्हणू की सब घर चकाचक कर दो. तर असं आम्ही काही उपकार करत नाही, तर आम्ही खरं म्हणजे आमची रात्रीची झोप शांतपणे व्हावी म्हणून तुमच्यावर इन्व्हेस्टमेंट करतो आहे. कारण तुम्ही अलर्ट राहिलात तर आम्ही शांतपणे झोपणार आहोत. आणि त्यामुळे या पुढच्या काळामध्ये म्हणजे माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, ते तर पोलीस या विषयामध्ये किती अलर्ट असतात त्याचं एक उदाहरण देऊन माझं बोलणं संपवेन. 14ला मी पहिल्यांदाच मंत्री झालो आणि देवेंद्रजी म्हणाले की एक सगळ्या मिनिस्टर्सची मिटिंग बोलवायची आहे. म्हटलं कॅबिनेट? नाही नाही म्हणाले, इन्फॉर्मल चर्चा करायची आहे. मी सगळ्यांना बोलवलं. देवेंद्रजी म्हणाले की सगळ्यांना एकदा बजावून सांगतो.
की आपापल्या मतदारसंघातल्या पोलिसांच्या बदल्यांची पत्र द्या आणि विसरून जा. माझा पोलिसांच्या बदल्यांसाठी फॉलोअप करायचा नाही. मी एक बोर्ड तयार करतोय.
आपल्याला रात्रीची शांत झोप मिळावी यासाठी पोलीस विभाग आपले कर्तव्य बजावीत असतात. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात सायबर सुरक्षितता महत्त्वाची आहे. अंमली पदार्थांचा युवकांमधील वापर, वाढती गुन्हेगारी वृत्ती यांना आळा घालण्यासाठी पोलीस विभाग सर्व सुविधांनी सक्षम असणे अत्यंत गरजेचे आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधितपणे राखण्यासाठी पोलीस विभागाला आवश्यक साधनसामग्री, अत्याधुनिक यंत्रणा पुरविण्यात येईल, असे आश्वासनही पालकमंत्र्यांनी यावेळी दिले.